Friends, welcome back to Surabhi's channel. So मी आहे सुरभीची बहीण आणि आता वाजले रात्रीचे 10 आणि मी व्लॉग करते, कारण का दिवाळी येते आता. तर तुम्ही बघितलं असेल सुरभीचा व्लॉग पाटचा बड्डे सेलिब्रेशनचा आणि हा जो आहे तो दिवाळी, ह्याच्यामध्ये पार्ट्स पण येतील. हा पार्ट 1 आणि आता आम्ही बनवतो आहे रातचे 10 वाजता करंज्या. Let's go. मी आता मदत केली थोडीशी आणि बघा
मला शिकवा.
ब्रो, करंजा रात्रीचे 10 वाजता.
करंजी तळतोय मी.
हे मी बनवले आणि मम्मी ते लाटते आणि ते ते करंजा बनवते.
ताई सुमनताई भरते.
आत्या करंजे भरते.
आणि हे आपलं तळतंय.
होय.
पप्पा तळताय, करपवू नका.
पप्पाला कामं दिली.
एवढे तळले मी, दाखव एवढे तळले मी.
एकच एक पहिल्यांदा तळलेलं एक ते झालंच.
मी आई मम्मी असताना पण तळायचो.
ते टेलर नाही नाही, पहिल्या एक घेतलं तळायला ते झालंच नाही. उद्या मी शंकरपाळ्या बनवणार.
माझीच मम्मी आणि कोणाची मम्मी? माझीच आजी, माझी आई.
उद्या मी शंकरपाळ्या ना.
कुर्ल्याला राहायचो ना, तळायचो मी करंजा.
म्हणजे त्यांची
मग
बघू दे. आज आजी ही सकाळी तिला चहातले पोहे घातले ते मी. आज काय आपल्याकडे नाही होत जास्त नाश्ता ना, चहा भिजवलेले पोहे घातले, खाल्ले ना.
म्हणून ते- ते घ्यायचं ते.
ऐकला?
माझ्याकडे नाही आहे ते.
ते होतं ना ते तर काढते.
ते स्टँड आहे बाप्पा.
अगं, असं पकडू शकतो ते, बाकीचं सगळे काढायचं.
ऐकल्या? काढून टाकले मग ते
मी लाईटिंग पण लावली, बघायची तुम्हाला?
आणि दुपारी मग भात घातला.
थांबा, मी दाखवते. नाही, सॉरी सॉरी, थांबा. ते लायटिंग्स लावलेले आम्ही ते बाहेर काच, ते लायटिंग लावलेलं आहे, बंद केली. तर मग दाखवू का मी बनवलेलं सुरभीसाठी? टेन टेन, थांबा, मी तुम्हाला एक मॅजिक दाखवते. Happy birthday Surabhi. पाठी लाईट लावली आहे मी, बघा लाईट इथे, बघा हे लाईट लावली आहे मी इथे. आणि हे गुच्छ मम्मीने आणलेलं. हे मी होममेड बनवलं आहे, म्हणजे घरी बनवलं आहे. पहिले मी कार्डबोर्ड घेतला, पेंट केलं, नंतर मम्मी मोल्डेड लावलं, चमकी लावली आणि शेल्स घेतलेले मी, ते मी लावले. मी एकाच्या चॅनलवर बघितलेलं, खूप भारी होतं म्हणून मी बनवलं ते आणि सगळ्यांना आवडलं, खास करून सुरभीच्या मैत्रिणी. सो उद्या आम्ही करणार आहे साफसफाई, त्याचा पण व्लॉग येईल. So to be continued. Bye, next day.
The next day.
Good morning everybody. Good morning. So आज आहे सॅटर्डे. आमच्याकडे साफसफाई सुरू झाली आहे. तुम्हाला दाखवते. इकडून सगळं किचनमधलं काढलं आहे, ते तिथपर्यंत ते इथपर्यंत आहे बघा. इकडे काय आहे? ओव्हन. एवढी साफसफाई. आणि मी आत्ता उठले, सगळी आंघोळीला गेले. आणि आज सॅटर्डे आहे आणि परवा दिवाळी सुरू होते. आणि मी काल मदत केली, तुम्ही बघू शकतात करंजा करायला, आता शंकरपाळ्या करायला. आणि बघा, आम्ही ब्लेसलेट बनवलं. सुरभीला गिफ्ट दिलेलं ब्रेसलेट सेट म्हणजे लग्नाचं मम्मीने बनवलं. म्हणजे मॅच पण होतं ड्रेसला. गुड मॉर्निंग आत्या.
सगळ्याला गुड मॉर्निंग. अगो गॅस पेटवायला चालली मी.
लाईटर.
पेटता मग.
तुम्ही लिटरली बघू शकतात, डायनिंग टेबल एवढं भरलं आहे.
सगळे लाईट एकत्र केल्या.
लाल वाला, लाल वाला घ्या, लाल वाला.
ठीक आहे, हे इकडे भरलं आहे. आणि हा पप्पा
आता हिरवं करता सगळा सोपा दिला आम्ही.
ए
हां तिथे
सोपा दिला सगळा आम्ही व्हिडिओ करता. मानवणी बोलतोय मी.
ठीक आहे, हे इथपर्यंत, इकडे पण बघा, इथून ते इथपर्यंत बघा शकतो बघा. हे काय किचनमधलं आहे ना?
किचन क्लिनिंग ब्लॉग.
का किती वाजता उठलास तू साफसफाई करायला मम्मीला?
7 वाजता.
असं चाललंय साफसफाई. मीठ पण झालं.
आता काय?
साईड प्लीज. भारी आलंय. आम्ही फक्त ह्याला लायटिंग लावली आहे हॉलमध्ये, तरी लावायची बघ, कारण कालच लावली लायटिंग आम्ही. आता मी लावली. आता मला गिफ्ट्सचं अनबॉक्सिंग अजून करायचं आहे ना, एक काम करते, तुम्हाला मी आता दाखवते. ठीक आहे, एक मिनिट, सगळे कपडे बदलते, मी नंतर दाखवते तुम्हाला. अजून आंघोळ पण नाही केली, मी आता उठली आहे. सो फ्रेंड्स, गिफ्ट्स मिळाले ते तुम्हाला दाखवते मी.
काय साबण इथंच होता, जुना होता.
ठीक आहे, एवढे बघू शकतात पर्यंत ह्याच्यात पण आहे आणि त्या आतमध्ये पण आहे. सो फर्स्ट आहे हे मार्कर्स. हे मार्कर्स तस्म्याने दिले आहेत सुभेच्या मित्रांनी, हे चमकीवाले. हे तस्म्याने दिले ना. सुरभीची आंघोळ झाली आहे. नेक्स्ट आहे हे.
मला आंघोळ करायची, चल.
जा ना तू आंघोळीला.
चल, मला गरम पाणी नको मला.
तुझा.
थंड पाणी आवडतं.
तर आता दीदी आंघोळीला गेली आहे म्हणून मी कंटिन्यू करते. हे बघ, दीदी तुम्ही दाखवलं असेल ना, काल परवा हे बड्डे होता आणि मला गिफ्ट मिळालं. हे मला माझ्या फ्रेंडने दिले, राही, तिने दिले हे गिफ्ट. त्याचं ब्रेसलेट बनवतात ना, तेच दिलं. आणि त्याच्यानंतर हे क्वॅलिंग पेपर माहिती आहे, असं आपण बनवतो ते, त्याची मशीन पण येते आतमध्ये आणि असे क्वॅलिंग पेपर पण येतात त्याच्यासारखे. आणि आपण लाईक एक्झाम्पल असं हे बनवू शकतो आपण. तर हे पण मी बनवणार आहे. हे माझ्या सावनीने दिलेलं हे कलर किट डॉगचं. हे स्केच पेन आहेत, पेंट, इथे पेन, इथे कलर पेन्सिल आहे आणि इथे क्रेयॉन, इथे ते ग्लिटरसारखं आहे. हे बघा, हे किट आहे. त्याच्यानंतर हा फ्रेंड, सोसायटीमधले फ्रेंड्स आहेत, ओम आहे, ह्यांनी हे किट दिलं फ्लेअरचं आणि फोल्डर दिलं स्पेसचं. त्याच्यानंतर खुशी आमच्याकडे, ते मला फोल्डर दिलं. त्याच्या आतमध्ये हे कॅमलवाले कलर किट आहे, फोल्डर दिला रेड कलरचा. आणि मग नंतर ही बॅग आहे, माझ्या फ्रेंडने दिली आहे. आणि हे कलर्स कॅमलचेच आहेत. आणि मग नंतर हे तुम्हाला लास्ट दाखवते, एक सरप्राईज आहे. हे पेन दिले मला, कुठले का हायडीचे पेन दिले माहीत ना. हे पर्स दिले मला, हे मला सानवीने दिलं, सानवी. हे पाऊच आहे. आणि हे पण पाऊच आहे पर्पल कलरचं. तुझं नाव काय असतं? हां, सोफिया. आणि बॅग दिली आहे मला. आणि ज्यांनी गिफ्ट दिलं त्यांना सो मच thank you. आता सगळं ठेवते.
आणि हे आहे ते लास्ट गिफ्ट मी तुम्हाला दाखवते. 3D pen आम्हाला संजिताने गिफ्ट केलं, तर संजिता thank you मला हे 3D pen दिल्याबद्दल. मस्त आहे. आणि ह्याच्यात मला पर्पलवाला शेड मिळाला, पर्पल. आणि सगळ्यांनी गिफ्ट दिल्याबद्दल वन्स मोर thank you. आता घामाघूम खूप झाले. हा आमचा सकाळचा व्ह्यू बघा, मस्त सकाळ झाली आहे, मस्त सगळं शांत.